मिरज तालुक्यातील म्हैसाळ या ठिकाणी एक महिला स्थानिक नागरिकांना खोटे ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत असल्याची तक्रार म्हैसाळ येथील घाबरे गल्ली, धुमाळ गल्ली येथील ग्रामस्थांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना तक्रार दिली आहे. या ठिकाणी राहणारे बिपिन पाटील यांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेनं बिपिन याला मारहाण केली. तसेच सोडवायला जाणाऱ्या अनेक नागरिकांना ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी करून संबंधित महिलेवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी म्हैसाळ येथील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाटील, मेन रोड, म्हैसाळ येथे राहणार. अ, माझ्या शेजारी अ, गेल्या चार वर्षापूर्वी राहणार अ, भगवान मुनमुरे व त्यांच्या पत्नी गेली दोन वर्ष झालं आमच्या अ, घरावर हक्क सांगतायत आणि त्याच्यातूनच माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून म्हणून दमदाटी देत होते. त्याच्यासाठी मी कायदेशीर मार्ग अवलंबल्यानंतर मान्य पोलीस स्टेशन आणि दंडाधिकाऱ्यांच्या नोटीस आल्यानंतर माझ्यावर खोटे केसेस दाखल केल्या आणि त्याच्यानंतर परत सत्तावीस अठ्ठावीस तारखेला या महिन्याच्या अ, अ, दंडाधिकाऱ्यांची नोटीस आल्यानंतर त्यांनी माझ्यावर हल्ला चढवला. हल्ल्यापासून वाचवण्यासाठी ज्या महिला आल्या त्यांना मला आणि सर्वांना, अ, मी जैन अल्पसंख्याक असल्यामुळं माझ्यावर अ, त्यांनी अत्याचार करू पाहत आहेत आणि जातीवाचक शिवीगाळही करतायत नेहमी.
वीस तीस चाळीस वर्ष झालं आम्ही आता त्याचा संसार करतो, हे करतो. गल्लीत कोणाचं काहीही एकजुटी आहे आमची, कोणाची तक्रार नाही. फक्त त्यांनी आल्यात दोन तीन वर्ष झालं आमच्या गल्लीत येऊन राहिल्यात आणि तीन वर्षातच एवढं सगळं का आमच्या जावेच्या मुलावर, त्यांची आई वारून कितीतरी दिवस झालं, घरात तिघंजणच बापे आहेत, बहीण नाही म्हणून का नाही तिच्या मुलावर त्यांनी हे वर वरचेवर वरचेवर असं तक्रार करून काहीतरी करून सारखं त्रास देतात त्या मुलाला त्यांनी.
त्या मुलाला त्रास देतातच त्यांनी सारखं. आणि तो मुलगा दुकानासमोर राहणार की हो बोलत करत, आमचं दुकान आहे तर त्यांनी दुकानावर पण त्यांनी आरोप करतात की हा मुलगा तिथं बस उभारतोय, बोलतोय, करतोय.
आणि गल्ली सगळ्या बायका आहेत.
मग दुकान समोर असल्यावर तो मुलगा येणारच की बोलणार, राहणार.
मी.